माहिती आहे. काही क्षणात, काही वेळातच पार्वती माता स्नान करून आले. बघितलं, अरे आपल्या मुलाचं शिरछेद केलाय, कोणी केलाय? आता समोर आहेत भगवान शंकर. ती भगवती जगदंबा आहे. आक्रोश करायला लागली, माझ्या मुलाचं शिर शिर लवकरात लवकर आणून द्या, जिवंत करा, नंतर सर्व सत्यानाश करून टाकील. भगवती पार्वती ती. तर भगवान शंकर तिथं आल्यानंतर सर्व देवता आले, भगवान विष्णू आले, ब्रह्मा आले, इंद्र, चंद्र, सर्व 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 देवता तिथं आले देवा. आणि त्या भगवतीची प्रार्थना करायला लागले, काय माता असं नका करू, करू काहीतरी, आपण शांत व्हा. शांत व्हायला तयार नाही माता. कोणती आई आपल्या मुलाचं असं झाल्यानंतर शांत राहील? हा, साधं आपल्या गल्लीमध्ये कोणी बोललं मुलाला तर कंबर खोसून काय <laughs> तशी भवानी उतरते त्याच्यावर. माझ्या मुलाला असं केलं, माझ्या मुलाला तसं केलं. हा, आणि ती जगज्जननी पार्वती माता आहे. काय राग असेल, काय अवतार असेल, महाकालीचा अवतार असेल. माता काय शांत होईना. सर्वांनी विनंती केली आणि सांगितलं लवकरात लवकर करूया. भगवान शंकरांनी सांगितलं, जा पूर्व दिशेला, ईशान्य दिश, इष्टदेव ईशान्य दिशेला म्हणजे पूर्वेला, अगदी पहाटे साडेतीन वाजून काही मिनिटांनी ब्रह्मनाडी जागृत होती. अशा ब्रह्ममुहूर्तावर जो कोणी पहिला येईल त्याचं शिर या पुतळ्याला लावा. आणि देवा हो, आता एवढ्या पाठी कोण येणार? आणि म्हणून गजराज हत्ती एवढ्या पहाटे येत होते आणि त्याचं शिर कापून भगवान गणेशाला लावलं.
संजीवनी मंत्र म्हणून मृत संजीवनी म्हणजे मेलेले माणसं जिवंत होतात देवा. ते लावल्या लावल्या भगवान शंकराने मग मृत संजीवनी विधी म्हणून आणि भगवान गणेशाला जिवंत केलं. जिवंत केलं, माताने सांगितलं ठीक आहे जिवंत केलं, पण आता इथून पुढं जेवढे देवता आहे, जेवढे देव आहे, त्या सर्व देवांनी माझ्या मुलाला, माझ्या लाडक्या गणेशाला गजराज म्हणजे हत्तीचं मुंडकं लावलं म्हणून गजानन, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
हा पार्वतीचा हा गजानन आहे. तुम्ही म्हणाल भगवान शंकराने हे मुंडकं का शिरछेद केला? ताई अक्का, पार्वती मातेला अहंकार झाला का माझ्यामुळे हा मुलगा तयार झालाय, माझ्या शक्तीने तयार झालाय. एका हाताने टाळी वाजत नाही, पती पत्नी दोन्ही पाहिजे मुलगा व्हायचा असेल तर, बरोबर आहे ना? भगवान शंकराने सांगितलं तू एकट्याने तयार केला, तुला अहंकार झालाय आणि म्हणूनच ते अहंकाराचं शिर ते कापलंय. हे अध्यात्म देव. जिथं जिथं अहंकार होतो तिथं तिथं भगवान शंकर किंवा देव त्या अहंकाराचा नाश करत राहतो. अभिमाने रावण मेला, तीच गत झाली कंसाला. कंस, रावण, दुर्योधन यांना का मारल्या गेलं देवा? यांचा अहंकार.